बिडकीन बसस्थानक परिसरामध्ये हिट अँड रन कायद्याच्या निषेधार्थ बिडकीन येथील बसस्थानक या ठिकाणी रिक्षा चालक मालक संघटनेने संप पुकारला असून रिक्षा चालकांसाठी स्वतंत्र रिक्षा चालक कल्याणकारी महामंडळ स्मार्ट सिटीच्या बस फक्त महानगरपालिका हद्दीतच चालवण्यात याव्या यासारख्या विविध मागण्यांसाठी आज रिक्षा चालकांनी संप पुकारला होता आणि चक्काजाम आंदोलन सुरू केलं होतं. पाहूयात. या आंदोलनामध्ये रुग्णवाहिका सोडून सर्व वाहन चालकांचा चक्काजाम करण्याचा निर्धार रिक्षा संघटनांनी केला आहे. रिक्षा चालकांनी दिलेल्या माहितीनुसार 10 ते 11 असा 2 दिवसांचा संप पुकारला आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना रस्त्यावरच उभं राहावं लागत आहे. त्यांची मोठी गैरसोय देखील होत आहे. परिणामी या संपामुळे सर्वसामान्यांना दुचाकी आणि इतर वाहनांचा आधार घ्यावा लागत आहे. रिक्षा चालकांच्या वतीनं चितेगाव, गेवराई, अलाना आणि इतर ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. Ravindra Gaikwad, MCN news, Bidkin.